मलकापूर ते उचत या मार्गावर भरधाव वाहनधारकांची रेलचेल सुरू आहे. या ठिकाणी अनेक वेळा अपघात सदृश घटना घडल्या आहेत. गावात अनेक वेळा वाहन घरात घुसल्याच्या घटना घडल्या असून देखील संबंधित विभागाने दुर्लक्ष केल्याने नागरिकांचा तीव्र संताप उमटला. बुधवारी सकाळी ही अशीच एक किरकोळ अपघात सदृश घटना घडल्याने नागरिकांनी चांगलीच आक्रमक भूमिका घेतली होती. मलकापूर ते अणुस्कुरा या मार्गावर सतत वाहनांची वर्दळ सुरू आहे. मुंबई पुणे या मार्गावर येणारे वाहनधारक मलकापूर मार्गे अणुस्कुरा घाटातून गोवा या ठिकाणी जात असतात. शिवाय त्यातच आता बॉक्साईट वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बुधवारी सकाळी उचत येथे वळणावर किरकोळ अपघात घडला. मात्र यामुळे नागरिकांचा तीव्र संताप उमटला व सुमारे 2 तास या मार्गावरील वाहने थांबली होती. या ठिकाणी अपघात सदृश ठिकाण असताना देखील संबंधित विभागाने आज अखेर दुर्लक्ष केल्याने नागरिकांच्या तीव्र नाराजी उमटली आहे.